कांजीवरम साडी.
मला काय मला पप्पा असं नाव घेतलं की इतकं डोकं सारखं, तर मी कसं सहन करून घेते मग मला माहिती काय सांगू.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के. मम्मी
माझ्याकडे नको तोंड करू.
<laughs> तोंड काय कॅमेरा घालतोय इकडं. नमस्कार कर.
टाक नमस्कार. इथं भूक लागली,
असा कसा नमस्कार असतो अशी?
भूक लागली भूक.
हा
नमस्कार सगळ्यांना, ये देखो मेरा पराठा.
तर मित्रांनो <clears throat> सगळ्यांना नमस्कार.
ठीक आहे,
आणि हे बघा आमच्या घरात जाळपोळ लई चलती बाबा, काय करावं काही.
थोडं कमी तेल टाक ना.
हे बघा जाळपोळ लई चलती.
तुम्ही असंच करता, माझ्या प्रत्येक गोष्टी नाव ठेवता, त्यामुळे मला काही करू वाटत नाही.
मग
मी केलं तर नाव ठेवता.
परत तुम्ही म्हणसान की बाबा सारखं सारखं डी एस के कसा किचनमध्ये येतो आणि बिना लाईटचा व्हिडिओ कसा काढायला.
बिना लाईटचा कसा व्हिडिओ काढायला लागला?
इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ, माझ्या स्क्रीनवरती बघ.
मी नाव ठेवते का तुम्हाला?
आला का उजेड? आला का व्हिडिओ?
हा हा.
निघाला का? हां व्हिडिओ निघाला. तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आणि आजचा विषय असा आहे, मग चमच्याने नको टाकू, चमच्याने टाकशील ना शिवानी तर कवर बी होणार नाही ती.
असं पांगून पांगून टाक.
त्याला मोठा चमचा घे.
कसं नको ना,
नको ना काय
ठीक आहे, घेते, थांबा दोन मिनिट.
असं नसते करडी धीड.
तुम्ही शिकवलंय मला,
मग कोणी शिकवलंय?
तुम्ही ना.
मी असं टाकतो का चमच्याने?
हा नको,
ते मोठा तरी घ्यायचा जरासा त्याच्यावर, व्यवस्थित घ्यायचं जरासा चमचा.
बघू त्याला मीठ बीट बरोबर आहे का
हे बघा खा तयारी तयार होण्याच्या आधीवरच टेस्ट करणं चालू आहे का,
खराट झालं.
नाही.
बरोबर आहे का? जस्ट नाव पाणी आलं तर ती बकेट जरा इग्नोर करा, कारण आमच्या घरी आत्ताच पाणी येऊन गेलं. पूर्ण गल्लीमध्ये पाणी पाणी झालेलं आहे, चिकचिक झाला सगळा पसारा. आणि शिवानी म्हणे आज आपण एक काम करूया, आज धिरडे बनवूया.
मीठ बरोबर आहे.
तुमचं पहिले तुम्ही दोन तीन वेळेस केले होते ना, तुमचं बघून शिकले.
तू त्याच्यामध्ये थोडं पीठ टाक शिवानी, थोडं तिखट झाली.
तेच झालं, तुमचं बघून मी शिकले.
आणि तुम्ही माणसांना आता हातात बांगड्या तुम्हाला दिसत नाहीये, पण तिकडे बघा, तिकडे बांगड्या ठेवलेल्या आहेत, सगळ्या सजून ठेवलेल्या आहेत बांगड्या.
हे बघा इथं बघा. नाही हो, काय होतं माहिती का, त्यात ते डायमंड आहेत ना, ते पडलं एखादं, त्यामुळं नको वाटतं. आणि ते मला सवय पण नाही ते.
ह्याच्यातलं पीठ घे थोडं.
आणि हळदी कुंकाचा टाइम चालू आहे, त्याच्यामुळं ती साडी वगैरे सगळं एकदम प्रॉपर ड्रेसिंगमध्येच असती.
हा जायचं मला
आणि ही गोष्ट तिला जमत नाही, तरी बी ती ट्राय करायला लागली बनवायची.
म्हणून नाही, मम्मी म्हणत होती मी करते.
कारण कालच मला म्हणलं गेलं काय माहिती का, सारखा सारखं तू किचनमध्ये असतो, सगळं मीच करतो, सगळं मीच करतो. आणि आता पण तिने काय केलं माहिती का मित्रांनो, मला त्या गोष्टीचा राग आला. ती काय करत होती मलाच विचारत होती. मी तिकड तिकडे बसलो तिकडच्या रूममध्ये, तिने तिकडच्या रूममधून मला इकडे बोलून घेतलं, तुम्ही या इकडं, तुम्ही या इकडं, तुम्ही या इकडं. म्हणजे माणूस दोन मिनिटं मोकळीक बसू शकत नाही का? सारखं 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 तेच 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 काय आहे?
नो
मग शनिवार रविवारी एक दोन गोष्टी असतात.
तू बनव ना मग,
आणि त्या बाहेर बघा बनवू काय,
तू बनव ना, जरा चांगलं बनवतो तू.
तारीफ चल रही अब. तुमचं बघून मी शिकले, मला येत नाही.
पण मा तुम्ही माणसां सारखं सारखं काय आहे सगळं, तर शिवानी काहीच करीत नाही, फक्त डी एस केच करतो, सगळं शिवानीला काहीतरी करून देतो, असं मला कमेंट मला आज आलेली आहे. तर त्या कमेंटला अनुसरून म्हणतो मी फक्त शनिवार रविवारीच करतो, ते पण मला असं मूड असेल तरच मी जेवण बनवतो.
धन्यवाद.
बाकीच्या ऑफ डे म्हणजे दुसऱ्या दिवसामध्ये मी काहीतरी वेगळं वेगळं नवीन नवीन काही काही चालू असतं माझं, वेगळंच काहीतरी चालू असतो.
नाही, मला खायचं असल्यावर बनवतो तू.
काय
मला खायचं असल्यावर बनवतो. आता बनव मला एक.
बर.
एक बनवून दे चांगलं.
मम्मी काय म्हणलं माहिती का, मी बनवते म्हणलं तू नको बनवू, कारण मी साडी घातली होती ना म्हणून.
हम्म. हम्म.
आता पण तुम्हाला फोर्स कमी करतात, मी साडी घातली त्यांना वाटत असेल तर सुधरत नाही, त्यामुळे ते तुम्हाला म्हणतात तू
हम्म.
तिला म्हणलं होतं मी बनवते.
कर. हा, तर म्हणलं तर मीच बनवते, त्यांनी सगळं कापून दिलं.
आता कोण काय म्हणणार हेच दिसायला द्यायचं होत नाही लवकर. हे दुसऱ्या डॉग म्हणजे काय म्हणते माहिती का, मी बाहेर मी बाहेर तिकडे बसलेलो होतो ना, त्यांनी मला तिकडून इकडे बोलून घेतलं, म्हणजे नाही तूच ट्राय कर, तूच ट्राय कर. आणि त्यात त्यात विषय काय झाला माहिती का मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल माझ्या ल- थोड्यावरती लय मोठा असा फोकस चमकलेला दिसतोय, ते आपल्या फ्लॅश लाईटमुळे मी व्हिडिओ म्हणजे शूट करतोय. आणि मी कॅमेरा तिकडे फिरल्यानंतर मला दिसत नाही नीट, का कारण तो लाईट माझ्या डोळ्यावरती चमकतोय. आणि आमची लाईट आहे ना सारखी ये जा ये जा ये जा करायला लागली आज.
पप्पा धरा तुम्हाला गरम गरम.
आज लाईटला पण काहीच अं, म्हणजे रिझनच नाही, काहीच समजत नाही लाईटचं काय झालं काय नाही झालं तर.
थोडं भाजू दे ना त्याला.
होय हो, काय झालं?
हं?
अहो लाईट सकाळपासून असंच करायला,
काही नाही झालं, मला भूक लागली ना, मला कंट्रोल होत नाही. तू मला नको कॅमेरा करू माझ्याकडे.
हां,
लाईट सकाळपासून असंच करायला लागली, ये जा ये जा ये जा करायला लागली.
परत लोक म्हणते ना आई कशी काय खाते. उशीर झाला की मला भूक कंट्रोल.
हे डीएसके का करतो
नाही येत काही कमेंटमध्ये परत तुला. मित्रांनो तिला वाटतं की कमेंटमध्ये परत म्हणतील की सारखं मम्मी खातच राहते का, पण अं, आमच्या घरामध्ये फक्त दोन माणसं असे आहेत की जे खाण्यामध्ये एकदम ते यांना अति इंटरेस्ट आहे, मम्मी आणि मी.
मी काय खात नाही का? आम्ही खात नाही तर
हां, शिवानीचं आता आता थोडंसं काहीतरी थोडंफार दोन टक्के सुधार झालेला आहे त्याच्यामध्ये, फक्त शिवानीमध्ये दोनच टक्के सुधार झालेला आहे आता खाण्याच्या बाबतीतला.
दोन टक्के.
बाकी कसं आहे माहिती आहे का, बाकी भगवान भरोसे काम आहे. सबस्क्राईब करा, काही असेल पुढे अजून थोड्या वेळात येतो तुम्हाला भेटायला.
पप्पाला विचार कसं झालं.
हां बाबा, झालं का चांगलं?
हम्म.
हां
बरं झालं.
झालं. आता तुम्हाला सांगतो, या डोळ्यामुळे ना मला दिसत नाही, समोरचे चेहरे दिसत नाही मला, का कारण <coughs> कसं काय शूट होतं ते बी कळणार नाही.
पप्पा असं कमी एक्सप्लेन देत.
तिखट झालं ना, म्हणजे डबा दिला पीठ
तिकडे झालं हां,
हम्म.
टाकायला.
एकदम तिखट तडक भडक तडक भडकता आपने
चांगलं लागत ना तसं.
नाही चांगलं आहे तिखट.
धिरड, तुमच्या इकडे धिरड म्हणते, थाळीपीठ म्हणते, काय म्हणते मला कमेंटमध्ये सांगा. आता येतो थोड्या वेळात, कारण हे डोळ्यात चमका लागला
तोंडाला मला.
तुम्हाला जास्त तिखट लागलं.
जास्त. हो, आता जेवण वगैरे झालंय आणि तुम्हाला सांगतो आता की काय विषय मुद्दा झालेला आहे. तुम्ही मला आज कमेंट आली की काय होतं ते शिवानी काहीच करीत नाही म्हणून, ते मागे चादर दिसावी <laughs> तर शिवानी काहीच करीत नाही अशी कमेंट आलेली आहे.
शिवानी काहीच कर, शिवानी नुसती खाते पिते झोपते मस्त आराम, काडीचं काम करत नाही मी, काहीच करीत नाही मी, खाते
हं?
नवरा स्वयंपाक करून देतो आणि तीच खाते.
पाणी पिते झोपते, बाकी नाही करत.
नाही, हा काय काम होतं, सगळं काम तर तूच करतो, तर शिवानी काय करते असा विषय होता त्या गोष्टीचा.
तुम्ही काय भांडे घासता का इकडे बघा.
तर त्याचा विषय तुम्हाला सांगणार होतो मी, म्हणून मी असं पुढे आलो.
तिखट कशाला घेतली?
काय व्हायला माहिती का, दिवसेंदिवस ना मला काय व्हायला काय माहिती, मी गोष्टी अशी विसरू लागलो, मी विसरायला लागलो, मी भरपूर साऱ्या
भांडे.
हम्म.
गोष्टी विसरत चाललो, त्यामुळे होतोय.
एवढे
तुम्ही काय भांडे घासता, कपडे धुता, तुम्हाला काय माहिती मी काय करत नाही काय करते.
मम्मीचा आवाज मग सांग, काय काय करते सांग.
मी स्वयंपाक करते सकाळचा, संध्याकाळचा समजा तुम्ही थोडंफार मदत करता.
हम्म. हम्म.
सकाळचा स्वयंपाक करते, कपडे
हम्म.
आज कोणी केलं?
धुते, भांडे घासते.
हम्म. हम्म.
आज कोणी केलं?
काय आजचं
जेवण कोणी बनवलं?
तू
आज जेवण मीच बनवले.
नाही, तिथंच चालू दे.
आज मीच बनवलं ना.
काय म्हणतो तू?
मग सकाळी भाजी बनवली, चपात्या बनवल्या.
आता कोणी बनवलं?
ते सकाळच्या जेवणाचा विषय झाला, तुम्हाला सांगतो मी.
आता त्यांनी
सकाळच्या जेवणाचं काय होतं, सकाळी जेवण तीच बनती, सगळ्या गोष्टी तीच बनती, सगळं तेच लास्टपर्यंत तीच बनती. फक्त विषय काय होतो माहिती आहे का, जे म्हणजे आपल्या रेसिपीच्या बाबतीत मी बोल बोललेलो आहे शनिवार रविवारचं, तर तेच काम मी करतो शनिवार रविवार.
मधी मध्ये
फक्त व्हिडिओसाठी मी सगळ्यांना चांगलं चांगलं जे मला बनवता येतं ना त्या गोष्टी बनवून बनवून म्हणजे खाऊ घालायचा प्रयत्न करतो मी.
हम्म मधी मधी करायचं.
हां.
तुम्हाला माहिती का, एक एक काही बनवायचं असलं ना पंधरा भांडे भरून ठेवायची, ही त्यांची सवय. नुसतं किचन मध्ये गेला राडा राडा, शांत व्हायचं राडा, नुसता राडा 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 करून ठेवलं.
हे लय शिल्लक बोलते आता तुम्हाला सांगतो मी. त्यामुळे कसं आहे आता कसं आहे सहन करून घ्यावं लागतं.
ती कुठे गेली तिला विचार ना.
तू कुठे गेलती काय माहिती शिवानी, आता कुठे गेलती तू?
हळदी कुंकाला गेले होते.
काय आणलं आधी मग तेव्हा
हे आणलं.
नाव कसं घेतलं सांग ना.
नाव काय घेतलं?
नाव घेतलं महादेवाचं. ते एक नाव माहिती का, अगीचे में बगीचे बगीचे में बंदर, तुम कितने सुंदर मेरे दिल के अंदर.
गिबर नाव.
कोणी सांगितलं माहिती का? हा हा, मी बाई महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, तुमचं नाव घेते सगळ्यांचं मान रोखून.
नाव काय घेतलं ते सांगतो. तुमचं काय तुमचं काय मग नाव बी घेत नाही, क्लिअर नाव नाही घेत.
तुमचं नाव तुमच्या समोर घेतलं तर मग
ती काय म्हणते तुमच्यासमोर नाव नाही घ्यायचं असं तिच्या वडिलांनी सांगितलंय तिला की आपल्या नवऱ्याचं नाव आपण घ्यायचं नाही नवऱ्यासमोर, असा विषय आहे का, म्हणून ती तशी म्हणत नाही.
हा
आणि राहिला तर तुम्हाला मम्मीला बघायचं असेल तर मम्मीला मी तुम्हाला डायरेक्ट सकाळी दाखवतो. त्यामुळे तुम्ही आता सगळेजण आराम करा. थोडा अजून व्हिडिओ मी सकाळी शूट करणार आहे, जो सकाळी दाखवणार ॲड करणार आहे त्यातच. आता लई आपलं लांब नाही, हा व्हिडिओ थोडा छोटा असेल, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फुल असा भरभरून सपोर्ट होऊ द्या. आता तुम्ही म्हणसाल इकडे टी व्ही का चालू आहे, तर टी व्हीवरती पिक्चर चालू आहे एक, तर त्या पिक्चरसाठी धडपड चालू आहे सगळी, म्हणूनच मी व्हिडिओ मला तर स्टॉप केला होता, परत स्टार्ट करीत होतो. आता शिवानी बोल.
काय बोल
लोक वैतागतील, आपलं सगळेजण वैतागतील माहिती आहे का, की आपण नेहमी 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 या चार दिवारीच्या आतमध्येच व्हिडिओ काढतो ना, म्हणून लोकांना असं वाटत, म्हणजे सगळ्यांना असं वाटेल की हे नुसते सारखे तेच व्हिडिओ काढते, आतमध्येच व्हिडिओ काढते,
कोण कोणी वैतागायचा विषय काय आहे?
मग
आपण वेगळं दाखवतो ना रोज,
तर काहीतरी नवीन
मग
काहीतरी वेगळं दाखवतो.
बनवा ना.
बोर होते, बोर.
हे टी व्ही बंद करावं, आपण नवीन बनवावं काहीतरी. ते देतो सोडून आणि डोळे मिचकितो.
आपल्याला टीव्ही लागते ना, पिक्चर.
मम्मी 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 बघितलं ना तुम्ही, हळूच मम्मीचा आवाज कसा आला. मम्मी अशीच सांगते फक्त. मम्मी ज्या वेळेस करायचा वेळ येतो ना, मम्मी काय करते माहिती का, मम्मी म्हणते मला काम आहे, मला इकडे जायचं आहे, मला तिकडे जायचं आहे, माझं असंच आहे, मला हळदी कुंकू आहे, मला हे करायचं आहे, मला असं करायचं आहे.
सांगते नाही,
मम्मीचं असं लय मोठे बहाणे असतात मम्मीकडं, त्यामुळे काहीच विषय नाही त्या गोष्टीचा. तुम्हाला मी गोष्टी नंतर सांगेन.
तू व्हिडिओ टाकूच नको असा.
तुम्ही एक काम करा, सबस्क्राईब करा. भेटू थोड्या वेळाने. भेटू आपण उद्या सकाळीच डायरेक्ट, आता डायरेक्ट सकाळी भेटू.
आळशी आळशी नंबर वन,
तुम्ही आराम करा, मी बी आराम करतो. सकाळी जॉईन होऊया बाकीच्या गोष्टीसाठी.
आळशी नंबर वन. कल करो से आप करो ना, आप करो से अभी करो.
डी एस के आळशी आहे का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं, तुम्हाला काय वाटतं.
जाऊ काय असतं मला नाही कळत. हा धरा. हम्म.
जरा बायको आणायची म्हणले ना शिवानी.
जाळीन मी तिकडं बाहेर नेऊन तिला गाडीन जिवंतच.
<laughs>
कॅमेरा नका लावू. तुम्ही मला हलक्यात नका घेऊ, समजलं का?
टी व्ही नाही, टी व्ही बी दुसरी आणीन.
तू ताकद आहे का अंगात?
मग मम्मी मी दिसायला आहे फक्त,
<laughs> मग
हा,
तुम्ही ते चेहऱ्यावर आणि ते माझ्या याच्यावर नका जाऊ.
टी व्ही
तुझ्यासारखे चार हम्म, अशी भरीन मी.
कोंबडी वणी कुरबाडी
मग टी व्ही बी आणीन आणि दुसरी बी आणीन.
आणा आणा, तुम्ही उठा बरं आणून तर जा.
मग
मग पप्पा चिडी लावत.
मग मुद्दाम आणीन, <laughs> मग दाखीन.
आणा ना जा, पहिला आणून दाखवा मग बोला.
मग बिंदास आहे, बिंदास बिंदास काम आहे, बिंदास.
काम करायचं मग बोलायचं.
मी नाही घाबरत कोणाला. चल,
जा नाही का
तुला घरात घेईन का?
मी नाही घाबरत, चल.
कोणाला घरात घेईन का तिला तर मी गाडीन मध्ये मुर्दा पाडीन तिचा तिकडे.
पैशावाली आणीन ना मग मी तिकडे घर, आम्हाला तिकडेच घर.
आणा ना पैशावाले. काय आलं म्हणतो तुम्हाला
चंद्रकोर तुला आणायची, ते दुसरीला थोडी आणायची.
दुसरीला दुसरीला हे आणायची अं, कांजीवरम,
अंबानीचं काय?
काय
कांजीवरम साडी.
मला कस मला पप्पा असं नाव घेतलं की इतकं डोकं सारखं तर मी कसं सहन करून घेते मग मला माहिती काय सांगू,
कांजीवरम साडी माहिती आहे ना कशी असते मम्मी तुला?
इतकं कसं तरी होतं माहिती का
पण ते
ती
मला.
एवढ्याशा घरात कुठं दुस दुसरी येऊन राहणार आहे?
मी ना डोक्यातच घालीन.
पु- पुष्पाची बायको माहिती आहे ना कसली साडी घातली तिने
इथं नाही आहे.
मला काय सांगत मला काय सांगत जा तिकडे.
त्यांच्या ते डायलॉग बोलत नाही का, डायलॉग बोलत नाही का त्याच्यामध्ये ती साडी घातली त्याच्यामध्ये कांजीवरम, तर तशी साडी नाही का गिफ्ट करणार आहे.
मी काय करू शिवानी? पप्पा मला मूड ऑफ व्हायला लागला बरं का.
<laughs> टार्गेटवर फक्त पप्पाच असते का?
हम्म.
मला नाही सांगत.
पप्पा मा असं झालं, पप्पा मा तसं झालं, चल मायापाशी यायचं नाही जवळ, तिकडे लांब व्हायचं मायापासून.
जा तिकडे, काय गरज नाही. पप्पा यांना नीट सांगा.
<laughs> बाप मग सरळ निघायचं, पाया पडून जाय, असं धक्का नाही मारीत असते. पाया पड, पाया पड, पाया पड.
जा तिकडे, मी काम पडू
ऑन कॅमेरा असं नाही करायचं मला. नवऱ्याची इज्जत करा तेव्हा नवरा तुमची इज्जत करील. हा मग
लांब राहा.
ते ताडीवाली करायला लागली.
<laughs> हे बघा मित्रांनो, बघा कसं व्हायला लागले. तर आता मी दहा मिनिटांनी लाईव्ह जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बंद करतोय.
मग ते कसं करायला
भेटू आपण उद्या सकाळी.
मग चिडी लावलं नाही राग.
गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.
त्याच्याकडे लय साड्या येते बापा दुकानामध्ये.
हे बघा मम्मीचं वेगळंच काहीतरी चालू आहे, तुम्हाला दिसतंय ना?
मी आणणार साड्या.
मम्मीला साडीशिवाय दुसरं काही दिसत नाही.
साडी तर आणणार आहे बाटे मी.
चला तुम्ही बी झोपा, मी बी झोपतो. Good night.
असा.